चैत्र नवरात्रीला करा विड्याच्या पानांचे उपाय कोणत्याही दिवशी करावे शिवपुराणानुसार. नंबर एक, आंब्याची अकरा पाने एकत्र करून कच्च्या दोऱ्याने अकरा वेळेस गुंडाळून घ्यावे. पानांचा पुढचा भाग त्याला मधात बुडवून शिवलिंगावर अशोक सुंदरीच्या स्थानावर आपली मनोकामना बोलून समर्पित करावे. मधात बुडवलेला भाग शिवलिंगाकडे असावा. चैत्र नवरात्रीमध्ये कधीही करू शकता. घरात संपदाची कमी कधीही पडणार नाही. तुमचे पैसे कोणी देत नसेल, पैसे अडकलेले असतील तर त्या आंब्याच्या पानाचा थोडासा मध आपल्या रुमालाला लावून आणावा, तो आपल्यापाशी ठेवावा. ज्या व्यक्तीकडून आपल्याला पैसे घ्यायचे असेल तर रुमाल घेऊन जावा. भो बाबा भोलेनाथ तुमची मनोकामना पूर्ण याच नवरात्रीमध्ये पूर्ण करतील. नंबर दोन, चैत्र अष्टमीच्या दिवशी विड्याच्या पानावर गुलाबाच्या पाकळ्या टाका आणि देवी दुर्गेला अर्पण करा. यामुळे आर्थिक अडचण दूर होते आणि धनप्राप्तीचा योग जुळून येतो. नंबर तीन, चैत्र नवरात्रीमध्ये कोणत्याही एका दिवशी हा उपाय करावा. एक लोटा जल रात्रभर भरून ठेवावे व सकाळी स्नान करून त्यात एक बेलपत्र ठेवून ते पूर्ण घरभर फिरावं व नंतर लिंबाच्या झाडाखाली आपल्या घरात जो व्यक्ती खूप आजारी असेल त्याचे नाव व गोत्र बोलून ते जल समर्पित करून घरी यावे. नंबर चार, नवरात्रीमध्ये कोणत्याही एका दिवशी ज्यांच्या घरामध्ये धनाची कमतरता असेल, धन टिकतच नसेल, खूप खोर खर्च होत असेल तर त्यांनी नवरात्रीमध्ये एक दिवस कन्यांना जेवण घालावे. नंबर पाच, नवरात्रीमध्ये कोणत्याही एका दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून देवीच्या मंदिरात जाऊन लाल फूल चरणावर समर्पित करून आपले नाव व गोत्र बोलून यावे.
नंबर सहा, ज्या मुलामुलींचा विवाह होत नसेल, खूप प्रयत्न करून करूनही लग्न होत नसेल तर देवी भागवतमध्ये सांगण्यात येते की आंब्याच्या पानावर हळदी आणि कुंकवाने स्वस्तिक काढावे. कोणत्याही नवरात्रीमध्ये पंचमीच्या दिवशी करावे. आंब्याच्या एकाच पानावर दोन स्वस्तिक बनवावे, एक हळदीचे आणि एक कुंकवाचे. हळदीचे स्वस्तिकवर कुंकवाने रंगवलेल्या अक्षदा ठेवाव्या आणि कुंकवाच्या स्वस्तिकवर हळदीने रंगवलेल्या अक्षदा ठेवाव्यात. ज्या मुलामुलींचे लग्न होत नाही त्यांच्या हातावर ठेवून नाव आणि गोत्र बोलून लिंबाच्या झाडाखाली नेऊन ठेवावे. मात्र तीन ते चार महिन्यामध्ये या मुलामुलींचे विवाह जुळून येतील. नंबर सात, चैत्र अष्टमीला देवीला विड्याच्या पानावर वेलची आणि लवंग ठेवून अर्पण करा. यामुळे प्रत्येक प्रकारच्या कर्जातून मुक्ती मिळते. नंबर आठ, नवरात्रीत विड्याच्या पानाला दोन्ही बाजूनी मोहरीचे तेल लावून देवी दुर्गेला अर्पण करा. त्यानंतर रात्री हे पान उशाखाली ठेवून झोपा. सकाळी स्नान झाल्यावर पान दुर्गादेवीच्या मंदिरात ठेवून या. यामुळे नोकरीत अपेक्षित यश मिळते. नंबर नऊ, घरातून नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी नवरात्रीत घराच्या मुख्य दारावर स्वस्तिक काढायला विसरू नका. सोबतच गणपतीची पूजा देखील विधिपूर्वक करावी. याने सर्व प्रकारच्या बाधा दूर होतात. नंबर दहा, नवरात्रीत कमळाच्या फुलावर विराजित देवी लक्ष्मीच्या प्रतिमेचे पूजा करणे शुभ मानले जाते. असे केल्याने देवी दुर्गासह देवी लक्ष्मीची देखील कृपा मिळते. नंबर अकरा, आर्थिक समस्या दूर करण्यासाठी नवरात्रीत देवीला लाल रंगाचा कपडा आणि कवड्या अर्पण करा आणि नंतर लाल कपड्यात या कवड्या ठेवून आपल्या तिजोरीत किंवा जिथे आपण धन ठेवत असतो त्या ठिकाणी त्या ठेवून द्याव्या. नंबर बारा, घरातील व्यक्ती खूप आजारी असेल, एक संपत नाही तोपर्यंत दुसरी चालू होते, तर नवरात्रीमध्ये कोणत्याही एका दिवशी एक लोटा पाणी सकाळी स्नान झाल्यावर घराच्या चारी बाजूला फिरवून ते पाणी लिंबाच्या झाडाला ओतावे. तीन ते चार दिवसानंतर आराम मिळायला सुरुवात होईल आणि घरातून आजार कायम निघून जाईल. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि जरी जरूर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.